अजित पवारांकडे जाणारे नेते आधी आमच्याकडे येणार होते, गिरीश महाजन. आमच्या विरोधात लढणाऱ्यांना महायुतीत घेऊ नये असं ठरलेलं असताना देखील आज नेते अजित पवारांकडे जात आहेत, मात्र हेच नेते आधी आमच्याकडे येण्यासाठी उत्सुक होते, असा गौप्यस्फोट आज नामदार गिरीश महाजन यांनी केला आहे. तर या इनकमिंगबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. जळगावचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व माजी मंत्री सतीश अण्णा पाटील हे ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणार आहेत. यावर आज मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हे सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या दोन तीन महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
महायुती महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
हो, पण निधी भाऊ, निधी निधी वाटपामध्ये ज्यावेळी निधी निधी वाटपाच्या वेळी त्यावेळी दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ अर्थ खातं जे आहेत अजित पवारांकडे, हे जे एंट्री करताय सगळे, जे ऑलरेडी आपल्यावर प्रचंड टीका केली होती, पण ज्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
हा हा कुठे? हां, मग असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि तिकडे येऊन निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय द्यायचं देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं आहे का?
हां,
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यामध्ये?
नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
Bureau report, S B N Marathi.